नमस्कार, मी शेतकरी यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. ज्या भारतामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त ज्या शेतकऱ्याची चर्चा झाली ते पन्हाळे बंधू, त्यांचे 261 रुपये किलो हायेस्ट भावाने विकला गेला आणि 975 ग्रॅमपर्यंत हायेस्ट फळ काढलं. आपण इस्रायलला लोक इथनं तिकडं जातात शेती बघण्यासाठी, नवीन नवीन प्रयोग काय केले, पण आपल्या भारतातच राहुरी तालुका जिल्हा अहिल्यानगरमध्ये अशा शेतकऱ्यांनी कमाल करून दाखवले की तुम्हाला जे सांगितलं हायेस्ट भाव आणि हायेस्ट भावापेक्षा जर मी याला जास्त मानतो की हायेस्ट ग्रॅमचं फळ तुम्ही 975 ग्रॅमपर्यंत जे इस्रायलमध्ये होतं ते आपल्याकडे करून दाखवलं. त्याबद्दल मी शेतकऱ्यांना आपलं आपण जसं 500 सबस्क्रायबरला भगवद्गीता देतो, तर यांनी क्वालिटी शेती पिकवली आणि शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन केलं. आपण आता रेस्ट पिरियडमध्ये पूर्ण मुलाखत ऐकणार आहोत. पहिल्यांदा भगवद्गीता त्यांना देतोय. धन्यवाद.
नमस्ते.
तर
संतोष सुधाकर पन्हाळे, गाव सात्रळ, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर. आता आपला यांचा टोटल 22 एकर प्लॉट आहे. आपण आता रेस्ट पिरियडला ते काम करताय. प्लॉटमध्ये क्लिवँगो नावाचं सिंजेंटा कंपनीचं तणनाशक मारायचं काम चालू आहे. जे लोकांना संशय असतो की तणनाशक मारू की नको, आपण इथून चालू करू पहिल्यांदा.
हा.
तर तुम्ही तणनाशक मारताय, तुम्हाला काय वाटतं की लोक म्हणताय की तणनाशक नको, मुळ्या डिस्टर्ब होतात, तर आपण बेडवरती माझ्या पण तणनाशक मारतायत, तर त्याच्याबद्दल?
सर हा, तणनाशक हे बागेला घातकच आहे, पण बाग खाली झाल्यानंतर एकदा आम्ही वर्षातून वापरतो, कारण तणाचं व्यवस्थापन करण्यासाठी खूप म्हणजे आर्थिक खर्च वाढतो.
तर खर्च. बरोबर.
तर मग ह्यावेळेस थोडंसं रिस्क कमी असते, कारण झाडावर फळं नसतात.
बरोबर.
त्यावेळेस मग एकदा मारलं पाहिजे, कारण कसं विचू काटा भानगडी, कारण बागेत इतर कामं करण्यासाठी स्वच्छता पण पाहिजे.
बरोबर.
तर ह्यावेळेस एकदा आम्ही एक वर्षातून एकदा वन टाइम तणनाशक मारतो.
बरोबर. तणनाशक घ्या मार. पण तो मुळ्यांना जो डिस्टर्ब होतो, बरेच असं डाळिंब तज्ञांचं असं म्हणणं आहे की मुळ्या डिस्टर्ब होत्या, पण तुमचं 975 ग्रॅम पर्यंत फळ काढलं आणि तुम्ही तणनाशक मारताय.
हा. हा.
हे
नाही नाही सर, तणनाशक म्हणजे आम्ही इतर वेळेस तण राखतोय, पण फक्त माल खाली झाल्यानंतरच एकदा मारतोय.
बर, एकदाच फक्त मारताय.
हा, ते पण नाईलाज आहे आमचा, कारण ते तणनाशक मारणं खूप चुकीचं आहे.
बर, बरोबर.
पण शेवटी आर्थिक गणित, हा, तर आर्थिक गणित जर बघता तर ते परवडत नाही बुवा ह्या वेळेस बुवा खुरपणीसाठी किंवा यासाठी.
22 एकर प्लॉट. बरोबर. बरोबर.
माझ्याकडे मल्चर वगैरे पण आहे.
बर.
ह्या वेळेस मला आता पुढचे नियोजन करायचं बुवा, रेस्ट पिरियड मधलं जे काय आहे खत वगैरे व्यवस्थापन किंवा बागेची जे इतर काळजी आहे, कोडं धुणे असो हे असो, यासाठी बाग स्वच्छ पाहिजे, जेणेकरून आपलं बी मन रमतंय, झाडाला बी फ्रेश वाटतंय, सगळ्यात महत्वाचं.
बरोबर. कोण? बरोबर, 100%. बरोबर. फ्रेश वाटतं, व्यवस्थित वाटतं,
हा, आणि इतर कामासाठी बाग स्वच्छ करण्यासाठी आपण एकदा तणनाशक घेतो, ते पण आंतरप्रवाही नाही आहे, हे स्पर्शजन्य.
चांगले. बरोबर. स्पर्शजन्य.
हो हो.
बरोबर. तर हे तणनाशकबद्दल आपला व्ह्यू क्लिअर झाला असेल.
हा.
तर माझा दुसरा प्रश्न असा आहे की मला ही जी झाडाची कॅनोपी तुम्ही मेंटेन म्हणजे कशी काय ते फवारणीद्वारे करता किंवा तुमचं खत व्यवस्थापन मला थोडंसं असं सांगा की आपला मी जर जमीन जर आपण जर बघितली यांची तर पूर्ण भुसभुशीत आहे.
अच्छा.
आत्ताच अजून यांना खत लोड करायचं, एक दीड महिना माझ्यामध्ये पूर्ण पाऊस होता.
हो.
आपण आत्ताच बघू शकता ह्या प्रकारे भुसभुशीत जमीन आहे का त्यांनी आत्ता खत टाकले, आत्ता खत नाही टाकलेले, मागील वर्षाचं खत आहे. तर यासाठी आपण मला एक सांगा सर, झाडाला तुम्ही दोन्ही बाजूनी खत टाकत असाल, एकच लॅटरली आपलं
मध्ये दोन्ही झाडाच्या मध्ये
खत टाकतात, तर एका झाडाला किती खत टाकलं गेलं पाहिजे?
साधारण 2 पाट्या, म्हणजे अशा टोकऱ्या, साधारण 2 कॅरेट म्हणायचं.
2 टोकऱ्या म्हणजे त्याच्यामध्ये 2 कॅरेट म्हणजे हा
हा, आम्ही एक पाटी टाकतो, काही शेतकरी कॅरेट टाकतात तर 2 कॅरेट एका झाडाला.
2 कॅरेट शेणखत, त्याच्यामध्ये रासायनिक वेगळं, त्याच्यामध्ये काय काय टाकलं गेलं पाहिजे सुरुवातीला?
हो, रासायनिक वेगळं असतं. तर शेणखत आम्ही 2 ते 3 महिने आधी आणलं जातं, जेणेकरून जे कच्चं शेणखत असतं त्याला कंपोस्ट केलं जातं.
बर बर,
त्याच्यातले जे गॅसेस आहेत ते बाहेर निघतात, जे हानिकारक आहे बुवा, मिथेन वायू वगैरे काय असेल समजा, तर ते बाहेर निघतो.
हा हा हा, बरोबर, तो बाहेर निघतो.
त्याच्यामध्ये आम्ही त्याच्यात सुपर फॉस्फेट पावडर टाकतो सुरुवातीला, जेणेकरून भुसभुशीतपणा येतो, पाण्याचं हे होतं बुवा, निचरा होतो, खत कोरडं होतं.
हा, बरोबर बरोबर बरोबर
आणि त्याच्यामध्ये कोंबडी खत, कारखान्याची मळी ही मिक्स केली जाते.
बरोबर.
साधारण एका एकरसाठी एक ट्रॉली मळी टाकली जाते आणि एकरसाठी, आणि साधारण चार चाकी जो ट्रॉली एकरी आम्ही 5 टेलर टाकतो शेणखत.
एका एकरसाठी एक ट्रॉली. हा, एकरी 5 टेलर तुम्ही शेणखत टाकता
शेणखत आणि एक ट्रॉली कारखान्याची मळी प्रेस मळ म्हणतात.
कारखान्याची मळी, म्हणजे पूर्णपणे एक महिना ते खाली शेणखत बेडवरती तुम्ही सगळी प्रक्रिया करतात.
आणि हो, तिकडे बाहेर करतो आम्ही.
हा, त्याच्यातले गॅसेस बाहेर येतात, हे होणं गरजेचं आहे. आपण गोठ्यातून इथं न शेणखत आणता पहिलं ते साठवलं गेलं पाहिजे, त्याच्यातले गॅसेस बाहेर पडतात यांच्या म्हणण्यानुसार, आणि ते पूर्ण कुजून कंपोस्ट झाल्यानंतरच त्यांच्या
हो, आणि त्याच्यामध्ये त्याला वेळोवेळी जेसीबीने पलटी देऊन थोडंसं म्हणजे थोडक्यात सुकं केलं जातं आणि त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे बॅक्टेरिया टाकले जातात.
सुक, हा पूर्ण कोरडं.
नंतर थोडंसं ओलसरपणा असताना त्याच्यामध्ये हे Azotobacter, PSB, KMB, EM, डिकम्पोजर आणि अजून समजा हे पॅसिलोमायसिस, हो हो, सुडोमोनास, बॅसिलस सर्व.
बर, तरी अंदाजे कुठल्या कुठल्या बॅक्टेरिया? PSB K, बरोबर, हा हा, सुडोमोनस, बरोबर,
अजून हे जे भूमीसाठी आपण वापरतोय, भूमीसाठी आपण ते बिवेरिया, मॅट्राझम आणि व्हर्टिसिलियम हे जे बायोलॉजिकल कीटकनाशक आहे हे पण आपण याच्यात शेणखतामध्ये ऍप्लिकेशन करतो.
हा हा, हुमणीसाठी काय वापरतात? बरं बरं बरं
अजून याच्यामध्ये कोंबडी खत पण टाकलं जातं बाहेरच.
बरं, एवढी सगळी प्रक्रिया करून एक महिना तिथं साठवल्यानंतर
हा, हो हो, साठवल्यानंतर मिक्स करून सुक्क झाल्यानंतर मग आपण
बरोबर
तानावर सोडल्यानंतर खड्डे घेऊन शेण, हो, हे सगळं झाडाच्या दोन्ही झाडाच्या मध्ये पूर्ण 2 बाय 4 फुटाचा खड्डा असतो आणि 4 इंच खोल फक्त, जेणेकरून हो ज्या जाडमुळी तुटली नाही पाहिजे.
त्याच्यामध्ये टाकलं. आता खड्डे झाडाच्या दोन्ही बाजूने का ह्या इथं टाकतात? इथं यामध्ये 4 इंच खोल आणि 2 बाय
बारीक ज्या हो तंतुमुळे ज्याच्यावरच्या ज्या निमॅटोडच्या काही गाठी असतील त्या बी काढल्या जातात.
तंतुमुळे. बर, बरोबर. आता बरेच जण एका खोडावर जात आहे, पण मी काही काही 10 खोड आहे तर मग त्याच्याबद्दल मला थोडंसं एक मार्ग.
हा. सर ते 10,000 9 थोडं असं आहे की ते झाड खराब झालं होतं बुवा, एखाद्या याने मरणं म्हणा किंवा पिनॉल भरून, तर तिचे आम्ही वॉटर शूट धरून घेतली, त्याच्यामुळे ते झालंय.
बरोबर बरोबर,
ते काय आम्ही म्हणजे चुकीचं आहे ते, पण आम्हाला नाईलाज आहे, झाड जगवायचं होतं, मग त्याचे शूट धरून आम्ही झाड तयार केलं.
हा बरोबर बरोबर. आता हा 10 वर्षाचा प्लॉट आहे, म्हणजे ते जास्त मर होऊ नये किंवा याच्यामुळे आपण वॉटर शूटवरच हा
हो, 10 वर्ष आहे बागेचं. हो. हा हा, म्हणजे जे झाड गेलंय बुवा ऍक्सिडेंटली, तर त्यासाठी आपण ते परत तिथं पुनर्जीवित केलं बुवा.
खोडं तयार पुनर्जीवित केलं.
हा, त्याचे वॉटर शूट धरून त्याचं खोड बनवलं, म्हणून ते एक 5, 7 किंवा 8 खोडं आहे दिसतात. त्याच्यातून आपण हळूहळू त्याच्यातून कमी करू, जशी जशी गर्दी वाढेल तसं तसं ते कमी करू आपण.
बरोबर. आता हायेस्ट आपल्याला किती फळ एका झाडाला भेटले होते, किती किलो अंदाजे?
आता आम्ही सर थोडंसं फळ लिमिटेशन ठेवतो, अतिरिक्त म्हणजे लोड देत नाही झाडावर.
बरोबर बरं,
आम्हाला 30 किलो लोड, 25 किलो आला तरी पुष्कळ आहे.
पुष्कळ.
तर आम्ही 100 ते 120 25 पर्यंत फळं झाडावर ठेवतो.
बरं, त्याची साईज मेन तुम्ही मॅटर करता, तुम्ही क्वांटिटीकडे ना आता क्वालिटी, तुम्हाला क्वालिटी क्वालिटी फळ.
हा, हो, क्वालिटीकडे जातो आम्ही. हा, हो
आता हे जे तुम्ही घेरू लावलेलं आहे
हो
झाडाच्या खोडाला, आता घेरू आणि त्याच्यामध्ये काही मिक्स करता का तुम्ही?
हो, गेरू आहे त्याच्यामध्ये ब्लायटॉक्स आहे.
इथं सांगा.
हो, ब्लायटॉक्स, कॉपर ऑक्सिक्लोराईड हा घटक 2 ml प्रति ग्रॅमनी घेतो आम्ही त्याच्यामध्ये.
बरं, कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि ब्लायटॉक्स.
हो, ब्लायटॉक्स. हा, हो, गेरू साधारण 200 लिटरला आहे ना, साधारण 5 गोण्या गेरूच्या असतात.
हा
ते 20 किलोचे बॅग येतात ना, तर त्या बॅरलमध्ये आधी केलं, हो, आदल्या दिवशी टाकले जातात.
बर, टाकले जाते.
त्याच्यामध्ये 200 लिटरला 500 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि त्याच्यामध्ये हमला हे कीटकनाशक एक वापरलं जातं 3 ml, ते 600 ml ते घेतो.
ओके, बर, हा हा
स्टिकर घेतो आपण त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये टिल्ट पण घेतो आपण 1 ml, जेणेकरून प्रोसेससाठी त्याचा बी फायदा. बुरशीनाशक टिल्ट आहे ना जे, ते पण वापरतो त्याच्यामध्ये, आणि स्टिकर आणि निम ऑइल हे पण घेतलं जातं.
हा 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 बर, ओके.
हे सर्व सर्व एकत्र करून आम्ही त्याची गेरू नाही त्याचं ते पूर्ण पेस्ट, हा प्रोसेस आहे पिनल बोररसाठी, बाकी इतर जे काय आहे खोडावर जे काय, हा हो, त्यासाठी.
एवढं सगळं एकत्र करून मग तुम्ही फक्त घेरू नाहीये थोडक्यात. बरं, प्रोसेस. आता खोडाच्या वरती ज्या बुरशा येतात, कीटक येतात, त्याच्यासाठी हे वर्षातून एकदा करायचं का?
हो हो, वर्षातून एकदा बाहेर झाल्यानंतर लगेच करतो आम्ही, पहिलं पाणी दिल्यानंतर, जेणेकरून मधमाशी यायच्या आधी केलं जातं ते काम.
बाहेर झाल्यानंतर पहिलं. बरोबर, हा हा हा
त्याच्यामध्ये कीटकनाशक असताना तर त्याच्या वासामुळे मधमाशी गेली नाही पाहिजे, त्यासाठी आपण ते आधी करतो.
बरोबर. आता जे बागेची सेटिंग आहे किंवा फुलकळी आपण त्याला म्हणतो, ते फुलकळी लोकांच्या कमी राहते कधी कधी, काहींना सेटिंग होत नाही.
हा. हा.
याच्यासाठी काही नवीन प्रयोग आहे काय आपल्याकडे काही, म्हणजे आपण कसं करता त्याच्यामध्ये?
सर नाही, फुलकळीसाठी काही कुठले औषध नाही आजकाल.
बरं,
जी ही झाडात जी ताकद दिली जाते त्याच्यातूनच कळी निघते, त्याचं पुनर्भरण केलं पाहिजे. थोडक्यात झाड रेस्ट पिरियड मध्ये जे आपण खतं घालायला म्हणजे घालू त्याला, माल उतरल्यानंतर त्याच्या जी ताकद बनल त्याच्यातूनच कळी निघते.
बरोबर, हा बरोबर बरोबर,
तर त्यासाठी प्रॉपर ताण बसला पाहिजे व्यवस्थित, आणि जे काय असेल ते बेसल डोस आपण रेस्ट पिरियडचा तो घातला तर कळी निघते, ते काही विषय नाही.
हा बरोबर, व्यवस्थित निघते. म्हणजे तुम्ही फुलकळीचं कुठलंही औषध वापरत नाही सेटिंगसाठी, कुठलंही?
नाही, कुठलंही टॉनिक किंवा काही नाही. हा, झाडातली जी ताकद असते ती ऑटोमॅटिकली कळी फेकते.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, झाडाची जी क्वालिटी आहे आता म्हणजे मला थोडंसं कळतं त्याप्रमाणे, ही जी साल आहे ही पातळ जेव्हा असते त्याचं स्टोरेज जेव्हा खूप जास्त चांगलं असतं त्याच्यामुळे ही साल पातळ असते, असं म्हणजे माझं तरी म्हणणं आहे.
हा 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 बर बर हा
ज्यांची जाड साल असते त्याचं स्टोरेज कमी असतं. तुमची प्रत्येक साल मी खालपासून मी येताना बागेत तेच बघितलं, पूर्ण साल पातळ आहे झाडाची.
हा हा
त्याच्यामुळे ते स्टोरेज आपल्याला जे दिसतं ते खूप जास्त स्टोरेज आहे यांच्यामुळं योग्य.
सर, आमचं ते काही इतकं बारीक अभ्यास नाही, खरं सांगतो.
<laughs> बरोबर
आम्ही सगळे खाली काम करतो, जे काय असं ते खाली खायला घालून त्याचं म्हणजे पुनर्भरण करतो आणि या पानाची काळजी घेतो.
बरोबर, उत्पन्न, बरोबर बरोबर
हे पान चांगले असल्यामुळं याची बुरशी नाही म्हणजे पडले नाही पाहिजे, हे म्हणजे अन्ननिर्मितीचं काम करतं.
बरोबर बरोबर,
याच्यावरच सगळी झाडं ताकद बनते.
100%
खालून जे उचलायचं ते पान काम करतं, सूर्यप्रकाशात जे अन्ननिर्मिती करतं, प्रकाश संश्लेषण याच्यामध्ये क्लोरोफिल वगैरे बनतं आणि याच्यापासून झाड तयार होतं.
बरोबर, तयार होत.
आम्हाला ही काय अभ्यास नाही माझा, खरं सांगतो.
बरोबर.
हा म्हणजे
नाही नाही, आता मी त्याचं एक गावठी पद्धत उदाहरण देतो.
हा
जी आपण स्किन म्हणतो ना, आपली स्वतःची स्किन, ती स्किन जर आपली मुलायम जर असली तर आपली बॉडी आपली व्यवस्थित रिॲक्ट करत असती.
हा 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 अच्छा हा हा
त्याचप्रमाणे याची जी स्किन आहे याची तुमची एकदम मुलायम आहे, लहान मुलांसारखी स्किन आहे, म्हणजे त्यात थोडक्यात बळकटपणा जास्त आहे, अन्नद्रव्यांचा साठा जास्त आहे.
अच्छा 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 हा हा बर बर
तुम्ही रोज 2-4 बागेमध्ये फिरतो तर ही साल तुमची खूप पातळ आहे, जे की नवीन जे झाड पहिल्या वर्षीच असतं त्याप्रमाणे ते झाड असतं आणि त्याच्यामध्ये स्टोरेज हा खूप जास्त असतो.
अच्छा अच्छा ग्रीनरी
हे झाड तुम्ही खतं जे व्यवस्थित घातले, तुम्ही जे म्हणता ते योग्य व्यवस्थित चालू आहे नियोजन तुमचं, या पद्धतीने सालावरूनच आपली नियोजन करतं.
हा हा बर.
आणि अजून एक मला विचारायचं आहे, आता लोक म्हणतात की 7 फुटाच्या वरती जाऊ नको, मी काही काही झाडं तुमचे 10-12 10 फुटापर्यंत तुमचं झाड गेलेलं आहे, 10 फुटापर्यंत, तर याचं कसं सांगू शकाल तुम्ही?
हा सर, आता हे छाटणीमध्ये कमी होईल, ते 7 फुटापर्यंत आमचं झाड असतं.
7 फुटापर्यंत, बरोबर,
पण याला क्रॉप कव्हर टाकलं होतं तर त्याच्या याच्यामध्ये झाड स्टॉप होतं. पण जेव्हा आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस क्रॉप कव्हर काढलं त्याच्यात झाड एकदम माल उतरल्यानंतर एकदम म्हणजे फास्ट सुरू झालं त्याचं काय असेल ते खायचं काम.
क्रॉप, बरोबर, शूट्स, हा शूट चालू झाली 100%
तर ते शेवटी फळ उतरल्यानंतर झाड फ्रेश होतं सगळं, काय असेल ते वाढीकडं त्याचं बळ जातं, अन्ननिर्मिती म्हणा स्टोरेज.
बळ जात, बरोबर
आता त्याच्या हिशोबाने हे झाड वाढले, कटिंगमध्ये त्याचं हाईट कमी होऊन जाईल, तो काही विषय नाही.
बरोबर, कटिंग मध्ये हाईट कमी म्हणजे 7 फुटापर्यंत तुम्ही मेंटेन,
हो हो 7 म्हणजे जेणेकरून खालून आपल्याला काम करता आलं पाहिजे, एवढीच हाईट पाहिजे, जास्त उंच बी नाही पाहिजे.
बरोबर. आता हे तुमचं ते जुन्या घरी मी गेलो होतो तिथं पावसाळ्यात सुद्धा क्रॉप कव्हर पहिले, आता लोक पावसाळ्यात का टाकत नव्हते, उन्हाळ्यात टाकायचे का ते सनबर्निंग नाही यावं म्हणून, पण पावसाळ्यात तुमचा कसा अनुभव वाटतो क्रॉप कव्हर बाबत?
हां हां हो हो क्रॉप कव्हर 12ही महिने टाकला पाहिजे. जे काय म्हणजे मृगबहार असो, हस्तबहार असो, आंबेबहार असो, क्रॉप कव्हर शिवाय शेती शक्य नाही आता इथून पुढं.
बरं, नाही ना,
कारण कसं हे जे तेलकट आजार आला आहे तर त्याला सगळ्यात म्हणजे 70% प्रोटेक्शन क्रॉप कव्हरमुळे भेटतं.
बरोबर, क्रॉप कव्हरमुळे, बरोबर,
तेलकटची जी भीती आहे ना, तर सेटिंग झाल्यानंतर तुरंत क्रॉप कव्हर टाकून घेतलं पाहिजे.
म्हणजे तुमचं काय सेटिंग झाल्यानंतर लगेच क्रॉप कव्हर टाकलं तरी चालेल, साईजला तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही का?
हो हो, लगेच क्रॉप कव्हर टाकलं पाहिजे. हो हो, काही अडचण येत नाही.
आता अजून एक मुद्दा आहे तेलकटचा. तेलकटचा आपलं कोणतं होतं?
हा
इकडून आता जे हे तुम्ही जे बोलले होते की तुमच्या पूर्ण सगळ्या जवळजवळ 70% झाडांवर तेल आहे.
हा हा
आता आपण जे बघू शकता हा तेल्याचं जे मी जे हात लावलाय तिथं तेल्याचं आहे, तर या तेल्यासाठी तुम्ही काय नियोजन केलं?
हा
तुमच्या खोडावरती तेल आहे बऱ्यापैकी, हा जो बघू शकताय हा जो तेल्याचं झाड आहे
हो हो
तर तुम्ही तेलासाठी तुम्ही काय नियोजन केलेलं आहे? आता खोडावरती तेल आहे, खोड्यावरती तेल आहे म्हणजे लोक तिथून पुढे बाग उपटण्याचा प्रयोग बरेच झाले मागच्या याच्यामध्ये, तर तुम्ही काय नियोजन केलं त्यासाठी?
हो हो बरोबर सर, आम्ही याच्यामध्ये खत व्यवस्थापन वाढवलं. याच्यातून सेंद्रिय खत 80% सेंद्रिय आणि 20% रासायनिक ही खत व्यवस्थापन करून झाडाचं पुनर्भरण केलं, म्हणजे झाड आतून मजबूत केलं.
बर बर म्हणजे तुम्ही 70% सेंद्रिय, एक 80% सेंद्रियकडे जाता, फक्त 20% रासायनिक.
70-80% सेंद्रिय, हो, 20% रासायनिक खत वापरतो आणि झाडाचं आतून ताकद दिली, थोडक्यात मजबूती दिली झाडाला, खायला प्यायला पैलवान केलं झाडाला, जेणेकरून रोगाला बळी पडणार नाही या हिशोबाने आम्ही काम केलं.
बर बरोबर बरोबर 100%.
आणि कॉपरचे स्प्रे टाळले आम्ही, कॉपरमुळे स्ट्रेसमध्ये जातं झाड, अँटीबायोटिक टाळलं, कॉपर टाळले, याच्यामुळे झाडाची पत्ती फ्रेश राहिली आणि निर्मिती चांगली झाली आणि त्याचा आम्हाला रिझल्ट दिसत आहे का झाड हेल्दी आहे आणि पूर्ण झाडावर 100% तेलाग्रस्त बागेत सुपर क्वालिटी माल निघून उत्कृष्ट दर बी भेटला आणि साईज बी सर्वोत्तम भेटली.
बर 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 बरोबर बरोबर साईज बरोबर.
सलग गेली 3 वर्षापासून आम्हाला हे सक्सेस भेटतंय, त्याच्यामुळे आम्हाला तो बदल सांगतोय.
बापरे. तुम्ही आता सेंद्रिय किती दिवसापासून चालू केलेलं आहे का पहिल्यापासून तुमच्या?
सर पहिल्यापासून केलं, पण आम्ही जसपासून तेलकट आजार आला तेव्हापासून थोडं सेंद्रियकडं जास्त केलं आणि रासायनिककडे कमी आलो थोडंसं, तसं जेणेकरून झाडाला
बरोबर बरोबर मजबूती भेटेल.
मजबूती भेटण्यासाठी.
तर तेलासाठी वेगळं काही जगात औषध आलेलं नाही माझ्या मते, बरोबर ना?
नाही. हो
तर 80% आता एवढे या तुमच्याकडे दररोज माझ्या मते ॲग्रिकल्चर भारतातील सगळे लोक येऊन गेले असतील, टेक्निकल सगळेच औषध कंपनीवाले पण, हा शेतीविषयी आवड असणारे टेक्निकल, परत ज्यांना नवीन डाळिंब लावायचे पण तेल्यावरती औषध नाहीये, एकच औषध आहे.
हो हो हो, शेतीविषयी आवड असणार आहे समजा. हा हा हो हो
80% तुम्ही सेंद्रियकडे जा आणि 20% रासायनिक जे झाडाला पाहिजे तेवढंच फक्त तुम्ही द्या.
हा हा
त्याच्यापासून हे एवढा खोडाला तेल दिसतोय तो फळावरती 0% अटॅक आहे त्यांचा.
हो
तर हे 100% आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
हो. तेलकटसाठी बागेत क्रॉप कव्हर टाकलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं ते त्यांनी जी हवा येते बुवा, चक्रीवादळ किंवा इतर जे वारं येतं त्यांनी त्याला फैलावतं, तर त्यासाठी आपण झाडाचं प्रोटेक्शन केलं पाहिजे, त्याला जे वारं नाही लागलं पाहिजे, म्हणून क्रॉप कव्हर तो बी फायदा होतो.
हा क्रॉप कव्हर एक. बरोबर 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 बरोबर
सनबर्निंगचा बी विषय राहत नाही काही.
बरोबर विषय राहत नाही.
आणि झाडाचं जास्त आता टेम्परेचर वाढलंय, 40-45 पर्यंत गेलंय, तर त्याच्यात झाड काम करायचं थांबतं, ते क्रॉप कव्हर टाकल्यामुळे त्याला बी आराम भेटतो.
बरोबर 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 100%.
5 ते 6 डिग्रीचा फरक पडल्यामुळे झाड आनंदात म्हणजे अन्न तयार करतं आणि त्याला हो 100% फरक.
याच्यामध्ये क्रॉप कव्हरमुळे 6 डिग्रीपर्यंत आपल्याला टेम्परेचर कमी येतं.
हो
आणि क्रॉप कव्हर किती साईजचं घ्यावं अंदाजे?
हो 65 GSMचा असतो. हो हो, एकरी 200 ते 250 किलो लागतो.
65 GSMचं. एकरी किती खर्च येतो तो किलोला?
हा, साधारण 45 ते 50 हजार रुपये येतो फिटिंगचा खर्च त्याला.
बरं, ती बरोबर.
हो, एकरी.
आता ह्याच आपण ह्या बांबूवर आपण लावू शकतो, म्हणजे वेगळे स्ट्रक्चर त्याला.
हो, या बांबूवर आपण फिटिंग होतो, त्याला काही आवश्यकता नाही, आम्ही त्याच्यावरच करतोय. काही आता शेतकरी अँगलिंग स्ट्रक्चर वगैरे करतायत तर ते त्यांचं हे आहे, आवड असली तर करतात ते, आम्हाला काही अडचण नाही आली याच्यावर, सक्सेस आहे आम्ही कमी खर्चात.
बरोबर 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 बरोबर. आता एवढा 10 वर्षाचा बाग आहे. अजून एक मी येतोय, तुमची सिंगल ड्रिपर आहे, तर लोकांचे जेव्हा फळावर येतात तेव्हा डबल लाईन टाकतात, ते काय म्हणजे आता किती ड्रिपर किती डिस्चार्ज आहे का?
हो हो, सिंगल लाईन 16 mm. आता सर 8 लिटरचा आहे सर.
8 लिटर तासाला 8 लिटर.
हो हो, 8 लिटरचे 3 ड्रिपर आहे.
हां,
आम्हाला आमची प्रॅक्टिस सिंगलवरच आहे, आम्हाला वाटतं बा झाडाला काही जास्त पाण्याची गरज नाही बा, याच्यावर ते
गरज नाही. म्हणजे थोडक्यात आपण हे डाळिंबाचं जास्त पाणी देऊन लाडून ठेवलेलं आहे झाड, असं झालेलं
हा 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 हो. आणि याचा परिणाम असा झाला की याच्यावर मर थांबली आमची, झाडात मर नाही.
याच्यावर.
आता 10 वर्ष झाड आहे इथं, आता हे साधारण 2000 झाड आहे, याच्यातून 30 ते 40 झाडं गेले 10 वर्षात फक्त.
बापरे. बरोबर. बापरे.
फक्त सिंगल लाईनचा बी तो एक फायदा आहे आणि साईजला बी काही कमी नाही भाऊ.
फायदा आहे. बरोबर.
सिंगल लाईन असेल सुद्धा साईज ह्या बागेत 700-800 ग्रॅम पर्यंत साईज आहे.
बरोबर.
आणि ते दुसरा जे बाग आहे आपला पूर्ण मुरमाड आहे, तिथं आम्ही 980 ग्रॅम पर्यंत साईज ह्या वर्षी काढली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
200 ग्रॅम ते 980 ग्रॅम, त्याला हायेस्ट रेट 261 रुपये भेटला. ह्या बागेला 231 रुपये भेटला. मागच्या वर्षी ह्याच बागेचा रेट 208 रुपये होता, तो मलेशियाला एक्सपोर्ट झाला तो.
बापरे.
हो, आणि ह्या वर्षी 231 भेटला त्याला.
तो इथंच भेटला आपल्याला, याच बागेत भेटला.
हो, ह्याच बागेत. हो, तर
तर 22 एकर बाग ही एकटा शेतकरी, आता कोणाच्या घरी 1 एकर, कोणाच्या घरी 5 एकर लोक थकले. उन्हाळे पावसाळे या बागेने भरपूर बघितले असतील, तुमच्या जीवनातही उन्हाळे पावसाळे भरपूर आले असतील, फायनान्शियली किंवा म्हणून मॅनेजमेंटच्या बाबतीत म्हणा, तरी पण टिकून राहणं याच्यामध्ये शेतकऱ्यांनी
हो, हा खूप महत्वाचं प्रयत्न आम्ही म्हणजे हरलो नाही बा आम्ही, प्रयत्न चालू ठेवले.
बरोबर आहे. म्हणजे 261 रुपये आपल्याला जरी जगाला दिसत असले तरी यांचे जे बागेतले कष्ट आहे ते झोपायला सुद्धा इथंच आहे, खायला सुद्धा इथंच आहे. आता तणनाशक मारे चालू ते म्हणले मगाशी तुम्ही जे बोलले ते थोडंसं बोलावं, माझी पंढरी हीच, तुम्ही जे माशी म्हणे ते कुठल्या देवाला जात नाही किंवा काही नाही, जातात पण अंधश्रद्धा नाही, सगळा कामावर भरोसा आहे.
<laughs> म्हणजे देवावर श्रद्धा आहे पण अंधश्रद्धा नाही. आपलं जे काय आहे ते याच्यावर आपल्या कामावर भरोसा आहे आपला सगळ्यात मोठा. हो हो
सगळं आई वडील भक्ती, देवाची भक्ती ती सगळी झाडांवर केली, तेव्हा 261 रुपये मिळवले.
हो.
कोणताही एक एकरही बाग वाटेने नाही, सगळं ते स्वतः एकटे त्यांचे घरचे बंधू किंवा घरच्या लेडीज सगळे सगळे बघतात.
घरचे आमचे महिला
आणि ते 22 एकर बाग जोपासणं हे म्हणजे मला नाही वाटत पुढं शक्य आहे.
सर 3 एकरापासून सुरुवात केली आम्ही 2008 पासून, आणि आता आज आम्ही 30 एकर क्षेत्र नवीन खरेदी करून त्याच्यामध्ये 22 एकर बाग आहे.
बापरे बापरे. 3 एकरातून 30 एकर क्षेत्र म्हणजे ही लई मोठी मॅजिक आहे डायरेक्ट.
ते 30 एकर नवीन. <laughs>
आणि क्षेत्राचा जर भाव आपण अंदाजे जरी पकडला तर आता 40 लाख रुपये एकर चालू आहे.
नाही काय असेल ते पण आता.
नाही नाही म्हणजे नाही नाही, आणि ते फक्त शेतीतूनच, कुठलाही 2 नंबरचा पैसा नाही किंवा काहीच नाही, याच्यातूनच परत शेती घेणं.
<laughs> हा, म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे, पैशाचा हा विषय नाही, पण बुवा ही डाळिंब शेती आहे किंवा फळबाग आहे, याच्यात जर इमानदारीत काम केलं तर शेतकऱ्याची 100% हा ग्रोथ आहे आणि प्रगती आहे.
बरोबर बरोबर. ग्रोथ आहे. बरोबर बरोबर.
इतर याच्याकडं हा भाजीपाला याच्यात थोडं शेतकऱ्याचं थोडंसं रेटचं हमी नसते, तर याच्यामध्ये थोडं खर्चिक आहे, थोडं कष्ट आहे, पण मग शेतकऱ्याचं प्रगती पण आहे.
बाकीचं भाजीपाला करण्यापेक्षा नाही, 100% त्याच्यात. बरोबर बरोबर.
हो
आणि एक म्हणजे याच्यामध्ये एकदा तुम्ही झाड लावलं, व्यवस्थित जोपासलं, 10-15 वर्ष तुम्हाला म्हणजे त्याच्यात मशागत करायची गरज नाही आहे किंवा काही करायची गरज नाही.
हो, 15 वर्षेपर्यंत भेवून. हो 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 हो
ह्याच झाडाची काळजी आपण जर व्यवस्थित घेतली, भाव, गारा, पाऊस हा हे नैसर्गिक आपत्ती चालूच असते, प्रयत्नाचा.
हो, ते चालूच असतं सर, आता नैसर्गिक आहे ते, त्याला काही इलाज नाही, पण आपले प्रयत्न चालू ठेवायचे, आपण कष्ट चालू ठेवायचे, यश ऑटोमॅटिक सर भेटतं म्हणजे आपोआप.
बरोबर आहे. 3 एकरावरून 30 एकरापर्यंत म्हणजे खूप कमी नाही म्हणता येणार, लाखातले 4-10 लाखातले एखादा शेतकरी असा असतो, पण त्याच्या मागचे त्यांचे कष्ट जे आहेत, आपण आता भगवद्गीताची त्यांना दिली, ती याच्यासाठीच दिली आहे की अशा शेतकऱ्यांना आपण देतो की त्यांनी काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये पाठीमागं टाकून शेतीला प्रथम घेऊन हे फुलवलेलं आहे.
<laughs>
आता आपण यांची जेव्हा बाग चालू होती तेव्हा आपण आलो नाही आपल्याला दुसऱ्या कामांमुळं, पण खाली बाग असताना यांनी काय काय नियोजन केलं ते पण आपण यांनी ज्या सांगितल्याप्रमाणे आपण करू शकता किंवा यांच्या बागेला भेट देऊ शकता. बरेच शेतकरी येऊन गेले.
सर, आतापर्यंत माझ्या आपल्या बागेत 4 राज्यातले शेतकरी आले.
बापरे,
गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, कर्नाटक आणि आपल्या इतर सर्व म्हणजे महाराष्ट्रातले 20 प्रत्येक जिल्ह्यातले आले.
बरोबर बरोबर,
8 ते 10 हजार शेतकऱ्यांचं आता या एवढ्या 3 महिन्यातलं व्हिजिट आहे.
येतं पण बाप.
रोज 50-50 शेतकरी येत आहेत. हा.
त्याच्यामुळे तुम्हाला असं हे नाही वाटत का बाबा त्याला येईल एखादा रोग येईल त्यांच्या मागे असं काय?
नाही नाही, तसं काय नाही सर.
हा? म्हणजे कंट्रोल करणारे डॉक्टर्स तुम्ही झाले.
आपल्या कामावर आपलं काम चांगलं जर असलं तर सर काय कुठलंही भेव नाही आपल्याला.
बरोबर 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 बरोबर
त्याला काय असं माणसं घेऊन येत नाही किंवा हे जे कीटक आहे हे काय घेऊन येत नाही. आपल्या कामावर भरोसा आहे, है की नाही?
बरोबर
आणि उलट त्यांना समजलं पाहिजे काय काम चालू आहे, कशी त्याच्यात केलं पाहिजे बुवा, मात केली पाहिजे असं.
बरोबर. शेत नाही हेच मेन आहे स्वतः, म्हणजे काय म्हणतो ना भगवद्गीता जी लोकांपर्यंत पोहोचली गेली पाहिजे हे सगळ्यांचं मत आहे, तसं तुमचं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचलं गेलं असं पाहिजे, हेच आमच्या युट्यूब चॅनलचं ध्येय आहे.
हा <laughs> हा, बरोबर. हो हो हो. आणि हे काय मी जाहिरातसाठी नाही केलं सर, हे ऑटोमॅटिकली सर शेतकरी आकर्षित झाले ऑटोमॅटिकली म्हणजे.
जे तुमचा प्रोडक्टच नाही ना गेलं, बरोबर. येतच ते दर्शनाला येतच, असं जसं मंदिरात एखादं जातं माणूस तसं दर्शनाला तुमच्या येतच.
<laughs> हा, हो हो, बरोबर.
म्हणजे आमचं आता महिन्यापासून झालं, आता साक्षात माझा मित्रच आहे, महिन्यापासून चाललं होतं ते यायचं.
हो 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 हो. असं.
आता मला एक नवीन मुद्दा घ्यायचा आहे.
हा
नवीन शेतकरी तुमच्याकडे बघून, म्हणजे खरं तर तुमच्याकडेच बघून ते भाव हा बाजूला ठेवतो, पैसा हा बाजूला ठेवतो, हा बरोबर.
हा. नाही आता सर भाव हे आपल्या हातात नाही, आपल्या हातात प्रोडक्ट बनवणं आहे.
म्हणजे 975 ग्रॅम जे फळ काढलं, 980 ग्रॅम जे फळ काढलं, हे not a joke आहे, म्हणजे जवळजवळ 1 किलो.
80 ग्रॅम. हो हो
आता ते बघून शेतकरी बरेच डाळिंबाकडे वळाले. तर नवीन शेतकरी पैसा आहे म्हणून जात आहेत, काही इकडं शेती आवड आहे म्हणून जात आहेत, पण त्यांना एक सल्ला म्हणून मला तुम्ही 2 मिनिटं बोला, <laughs> सल्ला द्या.
हो. नवीन शेतकऱ्यांना असं म्हणजे म्हणणं आहे का बुवा काम करायचं चांगलं करा पहिल्यापासून, याच्यात नक्कीच फायदा आहे.
बरोबर बरोबर
शेती काय म्हणजे कमी नका समजू, शेतकरी बी लाखात उत्पादन घेतोय हे आपण सिद्ध केलंय.
बरोबर, 100%, बरोबर, 100%.
माझं त्या बागेतलं उत्पादन एकरी 25 लाख रुपये, हे कोणाला पटणार नाही.
एकरी एकरी
25 लाख रुपये माझे त्या बागेत 2.5 एकरामध्ये 70 लाख रुपये झाले सर, एका 800 झाडाच्या बागेमध्ये.
बापरे बापरे.
म्हणजे केलं तर काही होऊ शकतं असं.
बरोबर बरोबर
तर प्रयत्न चांगले करा, नवीन शेतकऱ्यांनी निश्चित डाळिंबमध्ये उतरलं पाहिजे आणि चांगलं काम केलं पाहिजे.
बरोबर,
पैसे होतात म्हणून डाळिंब लावू नका, त्याच्यात पैसे भेटतात, काम चांगलं करा आधी, ऑटोमॅटिकली माल चांगला येऊन उत्पादन भेटतं.
नका, बरोबर बरोबर बरोबर.
इतर याच्यापेक्षा तर नक्कीच चांगलं आहे हे डाळिंब.
आणि मिनिमम आपल्याला किती बाजारपर्यंत डाळिंब परवडतं असं तुमचं काय धोरण आहे?
100 रुपये 120 रुपयेपर्यंत डाळिंब पडतो. याला प्रोडक्शन म्हणजे जे आहे कॉस्टिंग 30 रुपये किलोपर्यंत खर्च आहे.
30 रुपये किलोपर्यंत खर्च आहे.
हो हो.
बरं,
तर मग साधारण त्याची दुप्पट 60 रुपयापासून तर 100 पर्यंत बी परवडतं.
आपल्याला परवडतं,
हा म्हणजे खर्च पुढच्या वर्षीसाठी बी भांडवल शिल्लक राहील.
भांडवल शिल्लक राहतं.
हो, पण एकदमच कमी रेटमध्ये नाही परवडत, 50 रुपयांनी नाही परवडत. कसं त्याला बाकी इतर बी आहे ना, नुसतं जर सगळं खर्चच करीत बसलं किंवा हा हो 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 100 रुपये जर भाव भेटला तरी निश्चितच चांगलं.
बरोबर, म्हणजे 60 रुपयाच्या पुढं आपल्याला 60-70 रुपयाच्या पुढं बाजार आपल्याला राहील परवडतं, परवडतं. पण मला नाही वाटत ज्याची क्वालिटी चांगली त्याला 100, 150, 200 रुपये क्वालिटीवर.
हा हा सर, आता शेवटी जसे त्या क्वालिटीवर अवलंबून आहे आणि मागणी पुरवठा याच्यावर पण भाव अवलंबून आहे.
बरोबर. आता हा मागणी पुरवठा आलो आपण.
तर बाजार कधी बाहेर धरल्यानंतर बाजार कधी चांगले असतात असं काही?
सर तसं काही नाही, याला 12 महिने मागणी आहे. फक्त एक खटी माल आला नाही पाहिजे किंवा हे जे काही पाऊस होतो मार्केटमध्ये माल ग्राहक नसतात, म्हणजे जास्त माल झाला आणि खरीददार कमी झाले तिथं तेजी मंदी हा विषय.
बरोबर बरोबर, नुकसान, बरोबर, खरेदी करायला, बरोबर, बाजार होती,
बाकी इतर मला तर 2-3 वर्षापासून सारखं म्हणजे लक्ष आहे माझं, 80 रुपयाच्या खाली कधी रेट आले. आज ह्या वर्षी इतकी मंदी होती तरी 100, 90, 95 रेट आहे.
नाही आले, बरोबर, आत्ताच्या याला, बरोबर,
आता 130 रुपये पण रेट आहे. रेट सुधारले आता. हो, रेट सुधारले. आपलं जे वस्तीवरचा प्लॉट आहे त्याला बी चांगली मागणी आहे.
हां हा ना,
125 रुपयेपर्यंत त्याला आज मागणी झाली.
आणि ती क्वालिटी पण म्हणजे बरोबर
पण आपण क्वालिटी पण चांगली आहे. एक 2-4 दिवसात त्याचा बी सौदा आपण करणार आहे आणि देणार आहे तुम्हाला.
बरोबर देणार,
म्हणजे असं आपल्या उत्पादनावर असतं सगळे सगळ्यात महत्वाचं, आणि साईजवर असतं आहे की नाही.
बरोबर बरोबर बरोबर,
चांगलं प्रोडक्ट बनवायचं आणि साईज चांगली घ्यायची, निश्चितच व्यापारी त्याला आकर्षित होतात आणि चांगले दर देतात.
बरोबर. आता तुम्हाला म्हणजे तुमच्या सगळ्या भारतामध्ये गवगवा झालेलाच आहे, म्हणजे तुम्ही भारतापर्यंत पोहोचलेलेच आहे. तर मला फक्त एक जाणून असं घ्यायचं आहे, मला तुमच्या वडिलांचं नाव सांगा.
आमच्या वडिलांचं नाव सुधाकर शंकर पन्हाळे.
याचा मुद्दा म्हणून घेतोय, मला माहित नाही कोणी घेतला असेल का नाही, कारण सुधाकर शंकर पन्हाळे हे खरंच गॉड फादरच म्हणावं लागतील.
हा
म्हणजे त्यांनी जे संस्कार तुम्हाला इथं टिकून ठेवलं नाही तर कोट्यावधीनंतर तुमच्या डोळ्यात पाणी आहे का मला नाही माहिती.
<laughs> नक्कीच नाही आता <laughs>
हा, तुमच्या माझ्या डोळ्यात पाणी आलं ते मग 100% वडील म्हणले मन भरून येतं, पण लोक मंदिरात न जाता ते तुमच्या दर्शनाला इथपर्यंत आले. म्हणजे एवढा चांगला माणूस घडवणं, खाली बाग आहे म्हणजे बोलण्याचं कारण असं, तरी ते शेतकरी इथंच आहे, ते तणनाशक मारतायत. एवढं चांगलं संगोपन आणि काय म्हणताय चांगलं त्यांच्या वडिलांनी घडवलं तेव्हा हे परत पुढं ही तुमचीच पिढी, हे तुम्ही इथपर्यंत आले.
सर आमचं काम ग्राउंड लेवलला काम असतं सगळ्यात महत्वाचं.
बरोबर बरोबर बरोबर
हे काय सर, माल बनला हे झालं कुठं फिरायचं हा काय विषय नाही.
बरोबर बरोबर
पुढच्या वर्षीच तयारी सुरू झाली सर. आता तसं आपलं जे काही प्रॉडक्ट बनला पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षा सरस कसं राहील हे आमचा उद्देश आहे.
बरोबर बरोबर बरोबर, 100% हे नाही म्हणणं नाही.
रेटचा बद्दल काही आमचं तक्रार नाही आहे, रेट भेटणारच आहे आणि जगापेक्षा 2 रुपये नक्कीच जादा भेटणार आहे.
बरोबर बरोबर
हे आमचं क्वालिटी म्हणजे प्रोडक्टवर आमचं नक्कीच आहे, ते मेंटेन ठेवणं आमचं काम आहे.
बरोबर बरोबर.
जे काय आपलं साईज आहे किंवा जे कलर चकाकी आहे ते आम्ही मेंटेन ठेवायचं आम्ही नक्कीच प्रयत्न करू, त्यासाठीच आम्ही काम चालू केलं आहे.
आता कलर हे तुमच्या आपल्या याच्यावर बरोबर. आता शेतकरी शेतीच्या नावाने बरेच ओरडतात, बरेच म्हणजे आता एवढी अवकाळी परिस्थिती जगामध्ये आली, म्हणजे भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आली, आता शेती परवडत नाही हा एक विषय आणि शेतीचं नुकसान गारपिटीने झालं हा एक विषय.
हो
तर गारपिटीकडे न जाता ज्यांची शेती आता शिल्लक आहे किंवा गारपिटीतून उभारणार आहे पण आणि ते पण डाळिंब करणार आहेत किंवा डाळिंबाचा बाग आहे, त्यांनी यांचं मार्गदर्शन तर तुम्हाला कॉल येतच असतील 100%.
हो हो येतात शेतकरी संपर्क साधतो, जे जे शक्य होईल ते ते मी करतो.
भरपूर दिवसाला तुम्ही जेवढे अटेंड होतात तेवढे तुम्ही करतायत.
माझं काम चालू असलं तर मी कॉल कधी कधी घेत नाही, कारण सर आता काम बी केलं पाहिजे नुसतं आहे की नाही, कारण हो
बरोबर आहे, काम केलं पाहिजे, बरोबर आहे. नाही नाही नाही, मला हाच आनंद झाला तुम्ही जेव्हा पहिला फोन केला का तुम्ही बागेतच आहे, तणनाशक मारत होते, नाही तर तणनाशक एखादं तुम्ही घरी बसूनही लोकांनी मारून घेतलं असतं.
हो <laughs>
हा एवढा मोठा
हो हो नाही सर, आता माझ्याकडे काय म्हणजे माणसं लावून मी करून घेतला आता हे, पण उभं राहून काम करून घेणं बी आपलं काम आहे.
बरोबर करून घेणं लय महत्वाचं आहे याच्यामध्ये.
व्यवस्थित सगळं व्यवस्थित उडतं झाडावर उडायला नाही पाहिजे किंवा काय, आहे की नाही?
बरोबर
तर आपलं कामाकडे आपण प्राधान्य दिलं पाहिजे, आहे की नाही?
तर 100%, 100% नाव आहे तिथं आपण बरोबर <laughs> मैदान सोडलं नाही पाहिजे.
या क्षेत्रात आपलं नाव आहे, ते मैदान सोडायचं नाही, सगळ्यात महत्वाचं. <laughs>
आणि अजून एक विषय सांगतो, ज्यांचे डाळिंबाचे बाग आहे त्यांनी खचून न जाता योग्य व्हरायटी निवड करा.
हो.
मेन म्हणजे योग्य व्हरायटी आणि योग्य नियोजन. सेंद्रिय शेतीकडे 100% जा, 80% 90% सेंद्रिय शेतीकडे जा. शेती हळूहळू देईल पण 100% चांगलं आपल्याला मेन म्हणजे झाडाकडे लक्ष, झाडाची कुवत चांगली बनवा.
हो.
म्हणजे जशी माणसाची कुवत आहे तशी झाडाची यांनी बनवली, झाडाची कुवत बनवा, 100% चांगलं फळ आपल्याला देईल.
हो. <laughs>
चांगलं फळ दिलं, चांगल्या क्वालिटीचं फळ दिलं, चांगल्या भावात ते रूपांतर ॲटोमॅटिकली ती जी प्रोसेस आहे.
हो.
तर याच प्रकारे आपण नियोजन बघू शकता की खाली व्यवस्थित खत व्यवस्थापन, दोन्ही झाडांच्या मध्ये व्यवस्थित खड्डे करून व्यवस्थित खत व्यवस्थापन, शेणखत जास्तीत जास्त, याप्रमाणे खोडाला,
झाडापासून पाणी लांब, थोडक्यात थोडं
हा झाडाच्या खोडापासून
दोन दोन दोन.
2 फुटावरती ड्रिपर आहेत. झाडाच्या दोन्हीही बाजूला 2-2 फुटावरती ड्रिपर आहे. या पद्धती झाडाच्या खोडावरती पाणी नाही पडलं पाहिजे, बरोबर.
हो.
आणि याच पद्धतीचं आपण या रेस्ट पिरियडमध्ये ह्या झाडाची कॅनोपी आपण बघू शकता. इथं सगळे मार्क आहे सगळे झाडाला,
हिची पानं आहे सर, पानं बघा एकदम
बरोबर. ही पत्ती म्हणजे आपल्याला खूप नामुश्किलीने पाहायला भेटते ग्रीनरी, तीच कॅनोपी ग्रीनरी आपल्याला जी पाहिजे म्हणजे अन्नद्रव्यांचा साठा आहे ते झाडाचा मेन वाढवा.
जी ग्रीनरी. हो.
थोडक्यात सेंद्रिय शेतीचं असं आहे, कोल्हापूरला जाऊन एका महिन्यात पैलवान होत नाही, त्याला ते कमीत कमी 1 वर्ष राबावं लागेल.
नाही, म्हणजे याचा न्यूट्रिशन वगैरे सगळं व्यवस्थित झालंय, याला डिफिशियन्सी नाही जाणवत.
बरोबर, डिफिशियन्सी नाही आहे एकही, बरोबर
हा, पानं जी पिवळे नाही याच्या अर्थ याला सर्व आहार एकदम संतुलित भेटलाय.
बरोबर. नाही, आहार संतुलित आहे आणि तेल या खोडावरती आहे, पण ते फळावरती नाही येऊन दिला. हा
कुठले अतिरिक्त वापर नाही भाऊ, एक्स्ट्रा इतर कुठले प्रोडक्ट नाही असे.
बरोबर, म्हणजे साईज वाढवण्यासाठी किंवा कशासाठीच तुमचा,
हा, सगळं बेसलचं याचंच आहे खत व्यवस्थापन त्याच्यावर सगळं हे आहे.
बरोबर. आता शेतकऱ्यांना तुम्हाला कॉल येतील, थोडंसं मार्गदर्शन करा. हीच पण तुमच्या डोळ्यातलं पाणी, वडिलांचं नाव घेतलं तरी तुमच्या डोळ्यात पाणी होतं, म्हणजे तुम्ही जे
नाही आमचं आता सर आता हे सगळं बघायला वडील नाही याच्यामुळं अजून हे वाटतं.
अरे बापरे, वडील म्हणजे मला नव्हतं माहिती, त्याबद्दल सॉरी. पण बर, अरे बाप नाही, हां हां
18 वर्ष झाले आमचे वडील वारले, त्याच्यानंतर आम्ही डाळिंबमध्ये होतो असं. पहिलं आम्ही दूध धंद्यात होतो, वडील वारल्यानंतर आम्ही मग हळूहळू शेतीमध्ये कसं आता ते असते त्यांना सर्व म्हणजे याच्यापेक्षा काय म्हणजे आहे की नाही आनंद खूप झाला असता.
बरोबर. पण त्यांच्या आशीर्वादानेच तुम्ही इथं उभे नाही तर म्हणजे हां मग याच्यातच आपले वडील तुम्ही बघताय थोडक्यात अशी, बरोबर.
हा मग आता.
तर अशा पद्धतीने हे पन्हाळे बंधू आहेत. तुम्ही बघितलं किती पोलाईट, एवढे पैसे म्हणजे कोट्यावधीचं उत्पन्न प्रत्येक वर्षी कमवून एवढे पोलाईट म्हणजे एवढं संस्कारी माणूस मी तर पहिल्यांदा माझ्या यूट्यूब चॅनल माझे 30 व्हिडिओ झाले, मी पहिल्यांदा बघितलं. आणि एवढं चांगलं मार्गदर्शन, 100% यांना कॉल करा, यांच्या वेळेमध्ये कॉल उचलतील. आणि या पद्धतीची बाग आपल्याला करायची असेल तर आम्हाला कॉल करा. मी शेतकरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि 100% यांना कॉल करू शकता. धन्यवाद.